पण महाराष्ट्राचं दुर्दैव सांगतो, महाराष्ट्रातला एकमेव नामवंत कीर्तनकार, पण त्याचा मुलगा मात्र ही अवस्था आहे आज महाराष्ट्राची. पण भगवंताने चरित्राला आधी सुरुवात घरातून केली. हो, आईला कळायला पाहिजे मी कोण आहे, म्हणून भगवंत चार वाजता एक दिवस आई सकाळी सकाळी उठली मंथन करण्याकरता, त्या डेऱ्यामध्ये रई टाकली आणि मंथनाला सुरुवात केली. हे दोन अडीच वर्षाचं लेकरू महाराज कृष्ण पण उठले आणि दुडूदुडू धावत आले आणि आईची रवीची ती दोर पकडली. आई मला जेवू घाल. हे कृष्णा, अरे सकाळचे चार वाजले, ही काय जेवणाची वेळ आहे का? विठ्ठल विठ्ठल. हो, भगवंताने त्या रवीची दोर धरली आणि भगवंताला भगवंताने आग्रह केला, आई मला भूक लागली, मला जेवू घाल. त्यावेळेला यशोदा माता म्हणते, कृष्णा अरे सकाळची वेळ आहे, मंथनाची वेळ आहे, अरे आता ही काय जेवण्याची वेळ आहे का? आम्ही तुला हात जोडते. सोड रवी सोड बाळा, करू दे मंथना,
करू दे मंथना. सोड रवी सोड बाळा, करू दे मंथना, करू दे मंथना. हो सोड रवी सोड बाळा, करू दे मंथना, करू दे मंथना. सोड रवी सोड बाळा, करू दे मंथना, करू दे मंथना. हो करू दे मंथना रे बाळा, करू दे मंथना. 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 आ सोड रवी सोड बाळा, करू दे मंथना, करू दे मंथना. सोड रवी सोड बाळा, करू दे मंथना, करू दे मंथना. हात जोडले, कृष्णा अरे सकाळी खाण्याची वेळ नाही, मंथनाची वेळ आहे, थांब. पण
कृष्ण ऐकत नाही, दोऱ्या धरल्या, आई मला जेवू घाल. कृष्ण भगवंताने हट्ट धरला, मला भूक लागली, मला जेवू घाल. मला शास्त्र सांगते स्त्री हट्ट, बाल हट्ट आणि राज हट्ट हे पुरवावे लागतात. आता विस्तार करत नाहीये, पण बाल हट्ट पुरवावा लागतो. केवढाही पैलवान असला, तो कुस्तीला चालला तरी देखील त्याच्या लेकरांनी जर हट्ट केला, बाबा घोडा, की त्या पैलवानाला देखील काय व्हावं लागते, घोडा व्हावं लागतं, त्याला पाठीवर घरात मिरवावं लागतं आणि मग कुस्तीला जावं लागतं. म्हणजे बाल हट्ट हा शास्त्र सांगते पुरवावाच लागतो. आणि मग ती यशोदा आई आहे. महाराज तिने त्या रवीच्या दोऱ्या खाली सोडल्या आणि भगवंताला भूक लागली म्हणून ताट करण्याकरता घरामध्ये गेली. भगवंत घरामध्ये आई गेल्याबरोबर आईनं ताटामध्ये त्याच्या आवडीचे सगळे पदार्थ काढले, ताट तयार करतील. तेवढ्यामध्ये भगवंताने ज्या डेऱ्यामध्ये आई मंथन करत होती त्या डेऱ्यामध्ये उडी टाकली. आई ते ताट घेऊन आले आणि आवाज आला, कान्हा चल राजा तुला भूक लागली, बघ ताट करून आलं. पण आजूबाजूला पाहिलं तर कान्हा दिसत नाही. खूप पाहिलं आजूबाजूला, तिला वाटलं गेला असेल खेळायला, चला ते येईपर्यंत आपण आपलं मंथन करू. ताट बाजूला ठेवलं आणि महाराज त्या डेऱ्यामध्ये रवी हाताला धरली आणि मंथनाला सुरुवात चालू झाली. महाराज किती वेळ, एक तासभर मंथन चालला, घामा गुम झाली यशोदा. पण लोण्याचा गोळा कुठे वर येतोय? लोण्याचा गोळा वर येत नाही, घामा गुम झाली. अशा अवस्थेमध्ये एक आजीबाई सकाळी सकाळी सकाळच्या प्रहराला हातामध्ये काठी चिंपट घेऊन बाहेर दिशेला चालली होती. त्यावेळेला काय टॉयलेटची व्यवस्था नव्हती. हो, ती बाहेर जाताना हा यशोदेने पाहिलं, ओ आजीबाई काय तिकडे या, काय झालं? म्हणले यशोदे एवढ्या सकाळी सकाळी काय भानगड आहे? म्हणले आजीबाई एक तास झाले मंथन चाललंय, पण लोण्याचा गोळा काही वर येईल. मग त्या आजीबाईने चष्मा लावून पाहिलं, म्हणले यशोदे येडेवानी करू नको, लोण्याचा गोळा न येण्याचं कारण कोणीतरी चटूक केला असं. म्हणले चटूक आहे का तुमच्याकडे चटूक? आता तेव्हापासून आहे. काय करू काय नाही, म्हणजे पाच लिंबान काप आणि चौदिशेला फेकून दे आणि मग मंथन कर. महाराज स्वार्थासाठी आईनं आणले ते लिंब, कापले, फेकून दिले चार दिशेला आणि पुन्हा मंथनाला सुरुवात केली. घाम घुम घामा घुम झाली पुन्हा एक तास, दोन तास मंथन चालले, पण लोण्याचा गोळा कुठे वर येतो. तेवढ्यामध्ये यशोदे घामाघूम झाली, थकली आणि शेजारणीकडे गेली, आत्याबाई तुम्ही तरी सांगा दोन तास मंथन चाललंय, काय करू लोण्याचा गोळा येत नाही. तेवढ्यामध्ये ती आत्याबाई आली, मला येडेवानी करू नको, लोण्याचा गोळा तयार झाला असता ना तो मडक्याच्या बुडाला जाऊन बसला असता. लोण्याचा गोळा आणि मडक्याच्या जाईल का? लोण्याचा गोळा मडक्याच्या बुडाला जाईल का? पण स्वार्थासाठी मला यशोदेने चोळी केली ना माग, आणि तो लोण्याचा गोळा पाहण्याकरता हात घातला आतमध्ये. आतमध्ये लोण्याचा गोळा नाही, अखिल कोट ब्रह्मांड नायक कृष्ण भगवंताचा जवळाचा बुतुडा हाताला आला आणि जसा वर काढला महाराज तो काना पाहिला, डोळे बंद, श्वास बंद. आता ज्या लेकराचा श्वास बंद पडला, दोन तास त्या डेऱ्यामध्ये होतं, श्वास बंद पडल्यानंतर काय समजतो आपण? महाराज हंबरडा फोडायचो होते ना, कृष्णा दोन तास डेऱ्यामध्ये घुसळलं तुला, आता हे काळ तोंड नंदराजाला काय दाखवू? आणि मोठ्या मोठ्याने हंबरडा फोडून रडायला सुरुवात केली की माझ्या कृष्णाचं आता काहीतरी झालंय. मोठ्याने रडता रडता महाराज जेव्हा रडू लागली तेव्हा कृष्ण भगवंताने हळू डोळे उघडले. हे आई रडू नको, मी जिवंत आहे म्हणे. महाराज डोळे उघडले, पाहिलं तर खरंच कान्हा बोलतोय. महाराज लगेच कसं छातीला लावलं भरलेला आणि पुन्हा रडू लागले. कृष्णा दोन तास डेऱ्यामध्ये होता राजा, अरे पाण्यामध्ये जर बुडी मारली तर काही सेकंद सुद्धा मग खाली राहता येत नाही, आणि तू दोन तास डेऱ्यामध्ये होता. महाराज छातीला धरलं, आणलं घरामध्ये, त्याला नानूबापू घातलं, गाईचं शेण आणि गोमूत्राने महाराज नानूबापू घातलं आणि त्याला सांगितलं, कृष्णा पुन्हा असं करू नको राजा, हा तुला काय पाहिजे ते मी घेते, तू मला मागायचं पण त्याच्यात उद्या अशा खोड्या करू नको बरं. बरं म्हणले, काय अडचण नाही. महाराज एवढं झालं, मग आईला लक्ष द्यायला पाहिजे. दोन तास ज्या अर्थी तो डेऱ्यामध्ये राहिला त्या अर्थी सामान्य लेकरू, पण आईची भोळी माया महाराज पुन्हा दुसऱ्या दिवशी बाळगोपाळ घेतले आणि खेळता खेळता माती खात असताना बळीराम दादा धावत आला, आईला सांगितलं, ए आई कान्हा खोड्या करतो, काय करतो म्हणे, तो माती खातो. लगेच आईला काठी घेतली हातामध्ये, धावत गेली, कानाचा कान पकडला, काना काय कमी आपल्या घरी नऊ लाख काही आहे, का माती खातो? त्यावेळेला कृष्ण म्हणतो, आई खरं सांगू का?
आई ग आई नाही खाल्ली म्या माती, आई ग आई नाही खाल्ली म्या माती. आई ग आई नाही खाल्ली म्या माती, आई ग आई नाही खाल्ली म्या माती. बळीराम दादा, बळीराम दादा, बळीराम दादा खोट बोलतो, खोट बोलतो बळीराम दादा, बळीराम दादा खोट बोलतो, खोट बोलतो बळीराम दादा. आळ घेतो मजवरी आई नाही खाल्ली म्या माती, आई ग आई नाही खाल्ली म्या माती.
बळीराम दादा खोट बोलितो, खोट बोलितो बळीराम दादा. बळीराम दादा खोट बोलतो, मी माती नाही खाल्ली. बर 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 बर, माती नाही खाल्ली का? आकर बरं बघू दे मला. आकर म्हटल्याबरोबर मुख पसरोनी डाव मांडिला. महाराज मुख पसरल्याबरोबर माती नाही, चौदा भुवन विश्वरूप दर्शन. यशोदा मातेला अर्जुनाच्या आधी यशोदेला महाराज विश्वरूप दर्शन झालं. महाराज समाधीच लागली यशोदेला, तटस्थ समाधी लागली. एवढं रूप पाहिलं बरोबर. मग कृष्ण म्हणतो, आता जरी कळालं मी कोण आहे तरी मला कडेवर घेणार नाही, स्तनपान करणार नाही, देव म्हणून माझी पूजा करत. मग मी अवताराला कशाला तिच्या पोटी हिचं प्रेम मिळावं म्हणून. मग भगवंताने काय केलं, मायेचा पडदा टाकला आणि महाराज ती, ती समाधी उतरवली. आणि पुन्हा महाराज हा जेव्हा ती भानावर आली त्यावेळेला पाहते तिच्या लक्षातच येणं खरंच यानं काय केलंय. पण मात्र तिच्या नक्की लक्षात आलं, दोन तास डेऱ्यामध्ये राहिला हे सामान्य नाही. आणि आता या वेळेला याने काय दाखवलं तिला ते महाराज अनुभवाला आलं. लगेच कड्यावर घेतलं, कृष्णा पुन्हा अशा खोड्या करू नको. पण खोड्या थांबतात कुठं महाराज? अहो त्या खोड्याला सुरुवात पहिले घरात नाही, हा सगळ्या बाल गोपाळाला बरोबर घेऊन सगळ्या गोकुळामध्ये महाराज भगवंतानी चोऱ्या केल्या. चोऱ्या. आता चोरी करणं पाप आहे का पुण्य आहे? हा, पण सामान्य प्रपंचातली जी काही चोरी आहे ती पापाला कारणीभूत आहे. पण परमार्थातली जी चोरी आहे ना महाराज, हा ती चोरी काही सामान्य नाही. चित्त चोरी येणे नंदाचे नंदन. हा त्यांनी सगळ्या गवळणीचं हा आणि गोपाळाचं महाराज चित्त चोरलं होतं आणि त्या सगळ्या बालगोपाळाला आणि गवळीला आपलंच केलं होतं. पण काही गवळणी मात्र आपल्याच्या होत नव्हत्या, त्यांना महाराज आपलंच करण्याकरता भगवंतानी काही लीला केल्या. एक दिवसचा प्रसंग, सकाळी सकाळी एक आजीबाई काठी टेकी टेकी यशोदेकडे आली. यशोदेला म्हणते, यशोदे काला रामच्या घरा दारी झोपला म्हातारा. सकाळचा प्रहर आहे, थंडीचे दिवस, ऐंशी वर्षाचा म्हातारा दारात झोपलं होतं. हे चार दोन बालगोपाळाला घेऊन आला. हा यांनी घरामध्ये चोरी केली, मडके फोडले, दही सांडलं, सगळं झालं, काही हरकत नाही. पण जाता जाता याने एवढा भला मोठा तो दह्याचा थंडा गार डेरा घेतला. ऐंशी वर्षाचा म्हातारा, थंडीचे दिवस, आणि दारात झोपलं होतं. जाता जाता फोडीला येणे म्हातारच्या डोक्यामध्ये टाकला यशोदे आणि पळून गेले. सांग मला, ऐंशी वर्षाचा म्हातारा एवढा मोठा डेरा पडला, देवाची कृपा पांडुरंगाची कृपा म्हणून ते वाचलं. सांग ना तुझ्या कृष्णाला असं का करतो? यशोदे कृष्णाला सांगावे.
आजीबाईचं गारणं होत नाही तर होत नाही, तेवढ्यामध्ये दुसरी आली. तिला आपल्यासारखं बोलता येत नव्हती, ती तोतरी होती, तोतरी. ती आली यशोदेला म्हणते, यशोदे काय सांगू तुझे बाई.
काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे. तिने माझी केली तवाली, मग मी तेथून पलाली. पलता पलता घसरून पडली, अन डोईची घाल फुटली. काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे.
सकाळी सकाळी यमुनेच्या पाण्याला निघाली होती, तेवढ्यामध्ये तुझा कृष्ण आला आणि यानं काय केली, माझी टवाळी केली, खोडी केली आणि मी पळण्याचा प्रयत्न करते, पाय घसरला पडले म्हणजे तुझ्या कृष्णाला सांग. अशा अनेक खोड्या करत असताना बारा वाजले. त्यावेळेला ग्रामस्थ मंडळी म्हणले, महाराज आम्हाला खोड्या सगळ्या माहिती, आता बस करा. हे कृष्णा आता बस कर, खोड्या आता बंद कर आणि एक काम कर, आपल्या गाई घे आणि आता गाई चारण्याकरता
अरे तुम्ही गाय घेऊन सारे गोपाळ रानात या. अरे तुम्ही गाय घेऊन सारे गोपाळ रानात या, या, या. तुम्ही गाय घेऊन सारे गोपाळ रानात या. तुम्ही गाय घेऊन सारे गोपाळ रानात या. अरे तुम्ही गाय घेऊन सारे गोपाळ रानात या, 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 या. तुम्ही गाय घेऊन सारे तुम्ही गाई घेऊन सारे गोपाळ तुम्ही गाई घेऊन सारे गोपाळ
सगळ्या बालगोपाळांना एकत्र केलं आणि भगवंत गाई घेऊन मेंढ्या, वाकड्या, सुदामा, वरद्या या सगळ्या बरोबर वृंदावनामध्ये गेले. पण महाराज गोकुळामध्ये काय गवळणीची अवस्था झाली? रोज भेटणारा कान्हा, हा रोज सवासत राहणारा कान्हा, ज्या वेळेला आता त्याचं दर्शन नाही, वृंदावनामध्ये गेलेला आहे, तेवढ्यामध्ये एक गवळण मडक्यामध्ये लोणी दही हे सगळं भरलं आणि मथुरेला गेली. दिवसभर ज्याचं दर्शन नेहमी व्हायचं, त्याचा सहवास असायचा, त्याचं दर्शन न होता जेव्हा ती मथुरेला गेली त्यावेळी ती बाजारामध्ये बसली, पण सगळं ध्यान त्या कृष्ण रूपाकडे होतं. आणि ज्या वेळा ते मडके मांडले ती म्हणत नाही दही घ्या लोणी घ्या.
दुडीवर दुडी गवळणी साथे निघाल्या, दुडीवर दुडी गवळणी साथे निघाल्या, दुडीवर दुडी गवळणी साथे निघाल्या, दुडीवर दुडी गवळणी साथे निघाल्या. गवळणी
सगळ्या
जागे तव तव हातची मथुरे जागे. गोविंदू घ्या घ्या घ्या, गोपाळ घ्या घ्या घ्या, गोविंदू घ्या कोणी गोपाळ घ्या रे, तव तव हाताची. गोविंदू घ्या कोणी गोपाळ घ्या रे, तव तव हाताची मथुरे धुडीवरी धुडीवरी धुडीवर धुडी गवळणी साधे धुडीवर धुडी गवळणी साधे धुडीवर धुडी गवळणी साधे धुडीवर धुडी गवळणी साधे.
तेवढ्यामध्ये एक गवळण, त्या गवळण ते का ग दही लोणी तूप घ्या असं म्हणायचं आहे, म्हणजे तू काय म्हणते, तुला तू भानावर आहेस का? गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या म्हणते, असं काय झालं तुला? त्यावेळेला तुकोबा रूपी गवळण होती ती, हा ती गवळण म्हणते काय सांगू बाई, आज मला हरीचं दर्शन नाही, त्याने माझं चित्त हरलं, म्हणून माझी ही अवस्था. अभंगाचं पहिलं चरण.
हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त, आ हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त, भारवीत विसरले, भारवीत विसरले, विसरले, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा. भारवीत विसरले, भारवीत विसरले, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ.
दही घ्या, लोणी घ्या, तूप घ्या अशी म्हणणारी गवळण, गोविंद घ्या दामोदर घ्या, या अशा म्हणणाऱ्या गवळणमध्ये अगं तुला झालं काय? त्यावेळेस ती म्हणते काय सांगू बाई, हरिणे माझे हरले चित्त, भारवित्त विसरले, आम्ही माझा देहभाव विसरले, घर प्रपंच सगळे विसरले. त्याचं कारण या हरीनं माझं चित्त हरण केलं. मग म्हणजे एक काम कर, आता येडेवाणी करू नको, लोक हसा लागली, एक काम कर, या आता आपला बारदाना घेत चल घरी. त्यावेळेस ती म्हणते आता कैसी जाऊ
आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा.
आता कैसी जाऊ घरा, नोहे बरा लौकिक, मला घराला येण्यासाठी माझं मन म्हणत नाही, कारण घरी जर गेले पारखी असे सांगता गोष्टी घरचे कुठे.
पारखी अशी सांगता गोष्टी, पारखी अशी सांगता गोष्टी, पारखी अशी सांगता गोष्टी, पारखी अशी सांगता गोष्टी. पारखी अशी सांगता गोष्टी, पारखी अशी सांगता गोष्टी, पारखी अशी सांगता गोष्टी, पारखी अशी सांगता गोष्टी. हा घरची पोटे खातील, घरची पोटे खातील, हो घरचे पोटे खातील, घरची पोटे खातील. आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा. घरची कुटी खातील, घरची कुटी खातील, आता कैसे जाऊ घरा, आता
तिकडे गवळणीची ती अवस्था, घरची कुठे खाते, लोक नाव ठेवतील मला, मला घरी यायचं नाही. पण इकडे वृंदावनामध्ये गाई राखणारे गोपाळ म्हणतात, कृष्णा अरे बारा वाजले ना राजा, खांदी भार पोटी भूक, काय खेळावायचे सुख, आता बस झालं म्हणले, आता भूक लागली, चला म्हणले, चला वळू गाई, जेऊ पैसू एक एक खाई. आणि म्हणून बालगोपाळांना गाई वळवायला सांगितल्या भगवंताने. तिथे सगळ्या गाई गोपाळ एकत्र आले आणि त्यांनी मला काही खेळ केले, हमामा उतुतू लगोऱ्या वगैरे. आता आपल्याला वेळ नाही, आपला वेळ संपलेला आहे आणि म्हणून खेळायचा का?
तू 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 रे तू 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 रे तू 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 तू
ओ महाराज, ते आमामा मला काही कळत नाही, ते तू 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 काय म्हणतात तेही कळत नाही. आम्हाला ते विटी दांडू वगैरे खेळायचं माहिती, तुम्हाला जमते का?
अभक्तु भक्ती बक्कोरा त्रिगुण खेळ मांडू. अभक्तु भक्ती बक्कोरा त्रिगुण खेळ मांडू.
अबक तू बक ते बक पोर त्रिगुण खेळ मांडू. अबक तू बक ते बक पोरा त्रिगुण खेळ मांडू.
खेळ विटी दांडू पोरा खेळ विटी दांडू.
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 अबक तू बक ते बक त्रिगुण खेळ मांडू. अबक तू बक ते बक त्रिगुण खेळ मांडू.
अबक तू बक ते बक पोरा त्रिगुण खेळ मांडू. अबक तू बक ते बक पोरा त्रिगुण खेळ मांडू.
नाही, हे आम्हाला माहिती आहे, आम्ही खेळलो लहानपणी, नाही का? ती सवी, ती गिल्ली, हा हे आम्हाला माहिती आहे. लगोऱ्या, हुतुतू हे सगळे खेळ खेळले सगळ्यांनी. आता दोऱ्या सोडल्या. आता तो काला आपण पाच मिनिटांमध्ये पाहू. पहिले भजन विठोबा रखुमाई.
गोपाळ कुमार, गोपाळ कुमार, गोपाळ कुमार.
टाळी वाजवा.